हा तू घे, सुरुवात कर. टेप लावला तिथं, यांना बोलवतो नंतर खाली मी, तोपर्यंत फक्त खाली घेऊन घ्या
विशाल टेप दे, टेप खाली आहे बघ ना टेप.
ना. 32 फूट, 32 फूट फायनल झालेली आहे. ओके,
त्या हायड्रावरून खाली उतरा सगळ्यांनी, हायड्रावरून खाली उतरा आणि हांडी खाली घ्या. कोण आहे?
याच्यामध्ये 32 फुटावर हांडी आपण ठेवणार आहोत.
गावदेवी गोंधळपाडा पथक
जर 32 फुटावर हांडीला तुम्ही स्पर्श केलात आणि खाली आलेत तर तुम्हाला हांडी दिली जाणार नाही. प्रॉपरली हांडी फोडणंच आहे. जर हांडी फोडलीत तर आपण अंतिम विजेते असाल. ओके, एकदा आपल्याला चिठ्ठी दाखवतो. काही शंका आहे का तुमच्यात? काही शंका आहे?
नाही नाही, बरोबर आहे तुमचं.
ओके.
तिघांनी नाही फोडली तर परत चिठ्ठी सोड पद्धत होईल आणि दही हांडी ही आपण त्यानंतर खाली घेतली जाईल.
दाखव त्यांना.
या चिठ्ठ्या हातात घेऊन बघा, त्यांच्या हातात द्या.
इकडे इकडे इकडे
मेटपाडावाले तुम्ही पण या. 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
हातात नको देऊ,
जे काही आपल्याला बघायचं आहे पुरं चेकिंग करून घ्या. बरोबर नाव आहेत?
हे फोल्ड एवढेशी पुरेसे आणखी करायचा फोल्ड.
ओके,
आणखी करायचं आहे. तिन्ही घेतलं.
2 मिनिटं ऐका ना, आपला बॉक्स कुठे आहे?
ए हे कुठं आहे?
2 मिनिटं, थोडंसं असे व्हा, थोडंसं असं व्हा. बॉक्स कुठे आहे? बॉक्स खोला थोडा. याच्यामध्येही हात घालून बघा काही आहे का याच्यामध्ये, बघा. बस काय, ओके फायनल. या आपल्या 3 चिठ्ठ्या आहेत, बघून घ्या. हां, या 3 दाखवा, 3 घड्या केलेल्या 3 चिठ्ठ्या दाखवा. नाही नाही खोलू नका, अशा 3 चिठ्ठ्या दाखवा.
फक्त चिठ्ठी तीन दाखवा फक्त.
बरोबर 3 चिठ्ठ्या आहेत, बघून घ्या. ओके, या आपण ह्या टाकत आहोत.
1 2 3
झाकण लाव.
हलवून घे.
या आपण पुरं टोटली हलवून घेतलेले आहेत. काही ऑब्जेक्शन आहे तुमच्या ह्याच्यात? ही लहान मुलगी आता काढणार आहे.
चिठ्ठ्या टाकू.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. चिठ्ठ्यांचं आपण काय करू, थोडं बारीक घड्या घालू. बारीक करा.
कर बारीक त्याची पण अजून. दाब जरा, दाब तिला. स्वयंसेवक घाई करू नका, आपल्याला ह्यांनाही खाली आणायचं आणि त्यांना मेजरमेंट दाखवायचं आपल्याला. गाडी बारीक करायला लागेल. <laughs> बघूया ही मुलगी कोणासाठी लक्की ठरते. हा ओके, दाब जरा तिला, दाब. तू कुठली बेबी?
वर्सोलीची.
तुझं नाव काय?
वेदाक्षी.
कुठे राहतेस? वर्सोली. ओके ओके, माझ्या अंदाजे चिठ्ठ्या आतमध्ये गेलेल्या आहेत, बघून घ्या. हा एकच चिठ्ठी काढायची हा तुला.
बाबू एकच काढ बाहेर,
घे, काढ यातली चिठ्ठी, एकच काढ.
एकच काढ, एकच एकच, सावकाश सावकाश सावकाश. हा
ठीक आहे. गावदेवी गोंधळपाडा पुरुष गोविंदा पथक गोंधळपाडा. दुसरी काढ चिठ्ठी.
थांबा थांबा थांबा, दुसरी चिठ्ठी काढते. हात काढ, हात काढ, हात काढ. दुसरी चिठ्ठी येते आहे.
मर्याई मेटपाडा पुरुष गोविंदा पथक मेटपाडा. काढ बाबू, तिसरी काढ. नाही तिच्याच हाताने काढू दे. आणि तिसरा संघ अलिबाग गोविंदा पथक अलिबाग कोळीवाडा.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या. रोशन तू खाली जा, टेप लावून घे.
मंगेश दादा, मंगेश दादा आपण थोडे खाली या.
आलो आलो, खाली येतो, खाली येतो.
तालुका अध्यक्ष उदय काटे साहेब खाली या.
भूषण, भूषण
2 मिनिटं. यूट्यूब आपण यावे इथे 2 मिनिटं. लांब व्हा, सर्वांना लांब व्हा, सर्वांना लांब व्हा प्लीज.
जरा गर्दी कमी करा. हंडीपासून सर्वांनी लांब व्हा.
आपण काढलेल्या लकी ड्रॉमध्ये
थांब, धर, काढ तिला, काढ.
पहिला चान्स गावदेवी गोविंदा पथक गोंधळपाडा यांना मिळालेला आहे. दुसऱ्या नंबरचा चान्स मरियाई मेटपाडा गोविंदा पथक मेटपाडा अलिबाग यांना मिळणार आहे. तसेच तिसरा चान्स अलिबाग गोविंदा पथक कोळीवाडा
एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट.
मेटपाडा, मेटपाडा,
तिन्ही मेटपाडा,
यांना मिळणार आहे.
मेटपाडा, कोळीवाडा,
गोंधळपाडा आणि कोळीवाडा या तिन्ही इकडे या. ही 32 आहे, बघून घ्या.
मेटपाडा इथे आहेत.
ओके.
कोळीवाडा, कोळीवाडा,
ए तो वरती नको उचलू, त्याला सांग.
हे थांबे. अलिबाग कोळीवाडा, तुमच्यातला एक माणूस येऊन जा इथे.
ओके ओके, बघितलं का? हे बघा 32 फूट आहे. ओके दादा, ओके चला जाऊ दे.
ओके,
टेप टेप काढू नका, टेप बाजूलाच ठेवा. हायड्रा ऑपरेटर, हायड्रा बंद करते पुरा.
हायड्रा मशीन ऑफ कर दे, बंद कर दे.
रेड लाईट ऑफ करा, रेड लाईट ऑफ करा. गाडे
हो हो, बोल
कुठे आहे? गाडे
बोल बोल.
स्वयंसेवक, स्वयंसेवक, सॉरी स्वयंसेवक इकडे.
2 मिनिट. बाहेर बाहेर बाहेर.
ए बाळ्या,
तुषार कुठे? तुषार
या मेन ट्रॉफी आपल्या वरती जाऊ दे तिथे.
सगळ्यांनी साईडला व्हायचं, सगळ्यांनी उठा. ही वार जर तुटली ना.
गाडे रेडी
बोल बोल. एक सेकंड. रेडी.
रेडी.
पाणी दे, पाणी दे.
गोंधळपाडा आपण आपली तयारी करायची आहे. आपल्याला काही सेंटर वगैरे काढायचं असेल तर आताच काढून घ्या. सेफ्टी बेल्ट कंपल्सरी आहे, सेफ्टी बेल्ट पण लावून घ्या.
ए पंक्या, त्या आईला लांब लांब पळतोस. राहुल काय म्हणतो?
2 मिनिटं इकडे लक्ष द्या. आपले महायुतीचे आमदार महेंद्र शेठ दळवी सर्व गोविंदा पथकांना शुभेच्छा देण्यासाठी एक 2 मिनिटाचं मनोगत व्यक्त करतील आमदार महेंद्र शेठ दळवी.
अलिबाग तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज या ठिकाणी कमल दहीहंडी उत्सव 2024 या साहसी खेळासाठी ज्यांनी अथक प्रयत्न केले ते आमचे मित्र ॲडव्होकेट मोहिते साहेब, ॲडव्होकेट बंगीराजी, आदरणीय काटेसाहेब, आदरणीय परशुरामजी, त्यांचे सर्व सहकारी आणि ज्यांची खऱ्या अर्थाने मदत झाली किंवा प्रेरणा मिळाली ते आमचे मार्गदर्शक धारूप साहेब. खरं या उत्सवाचं उद्घाटन आपले सन्माननीय खासदार आदरणीय तटकरे साहेबांच्या हस्ते झालं आणि समारोप हा मला आमदार नेत्याने तुम्ही याच्यामध्ये सहभाग देण्याची विनंती केली. मी आपले पहिल्यांदा आभार देखील व्यक्त करतो. खरं दहीहंडी हा साहसी खेळ आहे आणि खरं तर याला सर्व मान्यता आहे असं मी नक्की सांगेन, परंतु पहिल्यांदा.